दुसरं पुस्तक आहे त्यांचं मुलांसाठी आहे, सुलभ मराठी व्याकरण. व्याकरण कोण्या पद्धतीने काय करायचं, मराठी भाषेला कसं वळण द्यायचं आणि मराठी भाषेला कुठून कसं न्यायचं, खरोखर जर शिकायचं असेल तर मी कराड मॅडम कडून शिकायचं आपल्याला हरकत नाही. आणि मी सांगतो, कराड मॅडमनी जे दोन पुस्तकाचं अनावरण केलं त्या अनावरणासाठी आपल्या शाळेचे चितळे मॅडम, सूर्यवंशी मॅडम, सर्व बाजी, वसीम बाजी, परवीन बाजी. आणि खरोखर याच्यामध्ये मी सांगतो, आज मला तर लाज वाटते, आपणाला जेवढी मराठी भाषा बोलता येत नाही तेवढी आज मी परवीन बाजीची मी मराठी भाषा बघतो, त्यांचं मी बाहेरून एखाद्या वेळेस शिकवते वेळेस बघतो उर्दूमध्ये, तर इतकी मराठी त्यांची सुद्धा आहे. मला तरी वाटते बा मला तेवढं मराठी सुद्धा बोलता येत नाही. त्यांचं सुद्धा मी इथं महिला दिनाच्या निमित्त खरोखर मी त्यांचे एक आज आभार मानतो की मॅडम तुमची जी मराठी आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे. आणि तुम्ही एखादा प्रत्येक मॅडम एक लेख देत राहा आमच्या पत्रकार लोकांना, तुमच्या याच्यातून खूप सुंदर लेख आहे तुमचे, मी बघतो ते. तुमचं सुद्धा या दिनानिमित्त खूप आभार आहे. आणि मी आमचे गिरी सर, आमचे पत्रकार भाऊ यांना मी पाचारण करतो की आमच्या विस्तार अधिकारी साहेब की आमच्या मॅडमच्या पुस्तकाचं प्रकाशन करून त्यांना शुभेच्छा द्यावं. आदरणीय आपल्या लाडके पंचायत समितीचे विस्तार अधिकारी गुणवंतजी काळे सर सर्व महिलांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहे.